या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
शहादा नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर आज अक्षरशः उत्साहाने गजबजले. भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्राध्यापक मकरंद पाटील यांनी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या दणदणाटात आणि भव्य रॅलीसह आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सकाळपासूनच शहरातील मुख्य रस्त्यांवर कार्यकर्त्यांची गर्दी उसळली होती. भगव्याने सजलेले रस्ते, शेकडो कार्यकर्त्यांनी रॅलीत घोषणांचा गजर आणि ढोल ताशांच्या तालावर नाचणारे कार्यकर्ते यामुळे संपूर्ण शहर निवडणूक उत्साहात रंगून गेले. फटाक्यांच्या आतिषबाजीत रॅलीने आणखीनच लक्ष वेधून घेतले. अर्ज दाखल करताना प्राध्यापक पाटील यांच्यासोबत भाजपचे स्थानिक पदाधिकारी, महिला आघाडी, युवक मोर्चा तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अर्ज स्वीकृत झाल्यानंतर प्राध्यापक पाटील म्हणाले, शहाद्याचा सर्वांगीण विकास, पारदर्शक प्रशासन आणि नागरिकांच्या सोयीसुविधांना गती देण्याचे काम मी प्राधान्याने करणार आहे. या भव्य शक्ती प्रदर्शनानंतर शहादा नगराध्यक्ष पदाची लढत अधिकच चुरशीची होणार असून शहरातील निवडणूक वातावरणाला आता आणखी वेग येण्याची चिन्हे आहेत.